संभाव्य लोकसभा निवडणूक लक्षात घेता जत तालुक्याची मतदार यादी प्रशासनाकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे, अशी माहिती जत तालुक्याचे उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे यांनी दिली आहे.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य निवडणूक केंद्रीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे काल दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. यापूर्वी 27 ऑक्टोबर 2023 रोजी आपण प्रारूप मतदान यादी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर आपण SSR 24 अंतर्गत नवीन मतदारांची नोंदणी आणि त्याचबरोबर जे मयत किंवा कायमस्वरूपी स्थलांतरित अशा मतदारांची वगळणी हे काम आपण 27/10/2023 ते 23 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये पूर्ण केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण नऊ मतदारांची मोठ्या प्रमाणावर मतदान नोंदणी केलेली आहे. त्याचबरोबर आपण ज्या महिलांचे मतदार नोंदणी आपल्या तालुक्यामध्ये कमी होती, तर त्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण मतदार नोंदणी केलेली आहे. आपण यानंतरही देखील लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्या लोकांचं मतदान वय 18 वर्ष पूर्ण होते अशा लोकांची मतदार नोंदणी, तसेच ज्या लोकांचं मयत किंवा स्थलांतरित असतील अशा लोकांची मतदारांची वगळणी हे देखील काम आपण सुरू ठेवणार आहोत. त्यामुळं त्या नवीन मतदार नोंदणीचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा अशी मी विनंती करतो आपणास.